मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं Career Point Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सामान्य ज्ञान प्रश्नसंच भाग 9 बघणार आहोत. या व्हिडिओतून TCS आणि IBPSने घेतलेल्या मागील विविध स्पर्धा परीक्षेतील महत्त्वपूर्ण प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत. हे प्रश्न जलसंपदा विभाग, जिल्हा न्यायालय भरती तसंच होणाऱ्या इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. अशा प्रश्नांच्या सरावाने नक्कीच आपल्याला परीक्षेत गुणांची भर पडल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, कोडाई कॅनाल हे थंड हवेचे पर्वतीय स्थान कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय 1, तामिळनाडू. तामिळनाडू या राज्यात कोडाई कॅनाल हे थंड हवेचे पर्वतीय स्थान आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोलकाता हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय 3, हुगळी. हुगळी या नदीच्या काठावर कोलकाता हे शहर वसलेले आहे. त्यानंतर बांगलादेश या देशाच्या संसदेला काय म्हणतात? तर अचूक उत्तर आहे जातीय संसद. जातीय संसद असं बांगलादेश या देशाच्या संसदेला म्हणतात. नेक्स्ट, राजतरंगिणी या ग्रंथाचा लेखक कोण? अचूक पर्याय आहे पर्याय 2, कल्हण. कल्हण राजतरंगिणी या ग्रंथाचा लेखक आहे. नेक्स्ट, भरतपूर वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, राजस्थान. राजस्थान येथे भरतपूर वन्यजीव अभयारण्य आहे. त्यानंतर राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेस कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने पुढाकार घेतला? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, A.O. Hume. A.O. Hume या इंग्रज अधिकाऱ्याने राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेस पुढाकार घेतला. त्यानंतरचा प्रश्न आहे, पुण्याच्या टिंबटिंब या महाविद्यालयीन विद्यार्थ्याने हॉटसन या गव्हर्नरवर गोळ्या झाडल्या. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, वासुदेव बळवंत गोगटे. वासुदेव बळवंत गोगटे या महाविद्यालयीन विद्यार्थ्याने हॉटसन या गव्हर्नरवर गोळ्या झाडल्या. त्यानंतर मानवी रक्तगटाचा शोध कोणी लावला? योग्य उत्तर आहे कार्ल लँडस्टायनर. कार्ल लँडस्टायनर यांनी मानवी रक्तगटाचा शोध लावला.
नेक्स्ट क्वेश्चन, सुप्रसिद्ध हळदीघाटाचे युद्ध केव्हा झाले? उत्तर आहे 1576. इसवी सन 1576मध्ये सुप्रसिद्ध हळदीघाटाचे युद्ध झाले. त्यानंतर राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? तर अचूक पर्याय आहे पर्याय 3, उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. नेक्स्ट, पुणे सातारा महामार्गावर कोणता घाट आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे खंबाटकी घाट. खंबाटकी घाट पुणे सातारा महामार्गावर आहे. त्यानंतर महाराष्ट्र विधान परिषदेतील आमदारांची मुदत किती वर्ष असते? तर 6 वर्षे. 6 वर्षे इतकी मुदत महाराष्ट्र विधान परिषदेतील आमदारांची असते. त्यानंतर शतपत्रे कुणी लिहिली? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे लोकहितवादी. लोकहितवादी यांनी शतपत्रे लिहिली. नेक्स्ट, राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक म्हणजेच नाबार्ड टिंबटिंब यावर्षी अस्तित्वात आली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय 3, 1982. 1982मध्ये राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक अस्तित्वात आली. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोणास म्हणतात? तर योग्य उत्तर आहे लॉर्ड रिपन. लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, टेहरी धरण हे टिंबटिंब या नदीवर आहे. तर अचूक उत्तर आहे भागीरथी. भागीरथी या नदीवर टेहरी धरण आहे. ऑस्ट्रेलिया या देशाची राजधानी कोणती? अचूक उत्तर आहे पर्याय 3, कॅनबेरा. कॅनबेरा ही ऑस्ट्रेलिया या देशाची राजधानी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था म्हणजेच निरी कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय 1, नागपूर. नागपूर येथे महाराष्ट्रात राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, संवाद कौमुदी हे वर्तमानपत्र कोणी काढले? तर राजा राममोहन राय. राजा राममोहन राय यांनी संवाद कौमुदी हे वर्तमानपत्र काढले. वित्त आयोग अध्यक्षांची नेमणूक कोण करतो? उत्तर आहे पर्याय 2, राष्ट्रपती. राष्ट्रपती वित्त आयोग अध्यक्षाची नेमणूक करतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, पोलिओ रोगामुळे शरीराच्या कोणत्या भागास इजा होते? योग्य उत्तर आहे मज्जासंस्था. मज्जासंस्था या भागास पोलिओ रोगामुळे इजा होते. नेक्स्ट, भारताचा राज्यकारभार ईस्ट इंडिया कंपनीकडून ब्रिटिश संसदेकडे कधी गेला?
तर अचूक उत्तर आहे पर्याय 3, 1858. 1858मध्ये भारताचा राज्यकारभार ईस्ट इंडिया कंपनीकडून ब्रिटिश संसदेकडे गेला. तंबाखूमध्ये कोणते प्रमुख विषारी द्रव्य असते? अचूक पर्याय आहे पर्याय 3, निकोटीन. निकोटीन हे तंबाखूमध्ये विषारी द्रव्य असते. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन टिंबटिंब या दिवशी झाले. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 9 डिसेंबर 1946. 9 डिसेंबर 1946मध्ये भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन झाले आणि ते कुठे झाले? तर दिल्ली येथे. त्यानंतर महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम कधी संमत करण्यात आला? तर अचूक पर्याय आहे पर्याय 3, 1967. 1967मध्ये महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम संमत करण्यात आला. त्यानंतर H5N1 विषाणूमुळे कोणता रोग होतो? तर पर्याय 2, बर्ड फ्लू. बर्ड फ्लू हा रोग H5N1 या विषाणूमुळे होतो. आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण? तर उत्तर आहे केशवसुत. केशवसुत हे आधुनिक मराठी कवितेचे जनक आहेत. इंडिया डिवायडेडचे लेखक कोण आहे? योग्य पर्याय आहे पर्याय 3, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे इंडिया डिवायडेडचे लेखक आहेत. त्यानंतर बुडापेस्ट हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर योग्य उत्तर आहे डॅन्यूब. डॅन्यूब या नदीकाठी बुडापेस्ट हे शहर वसलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भक्ती संप्रदायाचा संस्थापक कोण? योग्य उत्तर आहे रामानुजाचार्य. रामानुजाचार्य हे भक्ती संप्रदायाचे संस्थापक आहेत. त्यानंतर ऑल इंडिया मुस्लिम लीगचे संस्थापक कोण? योग्य उत्तर आहे पर्याय 2, आगा खान. आगा खान हे ऑल इंडिया मुस्लिम लीगचे संस्थापक आहेत. राष्ट्रपतीच्या पदाकरता आवश्यक किमान वयोमर्यादा किती वर्षे आहे? तर अचूक पर्याय आहे पर्याय 4, 35 वर्षे. 35 वर्षे इतकी वयोमर्यादा राष्ट्रपतीच्या पदाकरिता आवश्यक आहे. त्यानंतर हाडाच्या वाढीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? तर पर्याय 4, ड जीवनसत्व. ड जीवनसत्व हाडाच्या वाढीसाठी आवश्यक आहे. नेक्स्ट, अंटार्क्टिकावर जाणारी पहिली भारतीय महिला कोण? तर योग्य उत्तर आहे पर्याय 3, कंवल विल्कू. कंवल विल्कू अंटार्क्टिकावर जाणारी पहिली भारतीय महिला आहे. नेक्स्ट, तत्वबोधिनी सभेचे संस्थापक कोण? उत्तर आहे देवेंद्रनाथ टागोर. देवेंद्रनाथ टागोर हे तत्वबोधिनी सभेचे संस्थापक आहेत. इंग्लिश खाडी पोहून जाणारी पहिली भारतीय महिला कोण?
योग्य उत्तर आहे पर्याय 1, आरती शहा. आरती शहा इंग्लिश खाडी पोहून जाणारी पहिली भारतीय महिला आहे. त्यानंतर भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली? योग्य पर्याय आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी भारत कृषक समाजाची स्थापना केली. नेक्स्ट क्वेश्चन, जैन धर्माचे सहावे तीर्थकर कोण? तर पदमप्रभस्वामी. पदमप्रभस्वामी हे जैन धर्माचे सहावे तीर्थकर. नेक्स्ट क्वेश्चन, भीमा नदी कोणत्या तालुक्यात उगम पावते? तर आंबेगाव. आंबेगाव या तालुक्यात भीमा नदी उगम पावते. पूर्व मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर हाजीपूर. हाजीपूर येथे पूर्व मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे. त्यानंतर राष्ट्रीय लोकसंख्या आयोग टिंबटिंब रोजी स्थापन करण्यात आला. तर 11 मे 2000. 11 मे 2000 रोजी राष्ट्रीय लोकसंख्या आयोग स्थापन करण्यात आला. त्यानंतर लोकविश्वस्त कायदा कोणत्या साली संमत झाला? तर 1951. 1951मध्ये लोकविश्वस्त कायदा संमत झाला. भारताला ऑलिम्पिक खेळात सर्वप्रथम कांस्यपदक कोणी मिळवून दिले? तर खाशाबा जाधव. खाशाबा जाधव यांनी भारताला ऑलिम्पिक खेळात सर्वप्रथम कांस्यपदक मिळवून दिले. त्यानंतर मराठी नवकाव्याचे जनक कोण? उत्तर आहे बासी मर्ढेकर. बासी मर्ढेकर हे मराठी नवकाव्याचे जनक आहेत. नेक्स्ट, घटनेच्या कितव्या कलमात ग्रामपंचायतीची तरतूद नमूद केलेली आहे? तर कलम 40 मध्ये. कलम 40 मध्ये ग्रामपंचायतीची तरतूद नमूद केलेली आहे. सिंधू नदीचे उगमस्थान कोणते? तर मानस सरोवर. मानस सरोवर हे सिंधू नदीचे उगमस्थान आहे. दक्षिण पश्चिम रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर हुबळी. हुबळी येथे दक्षिण पश्चिम रेल्वेचे मुख्यालय आहे. युवकांसाठी राष्ट्रीय आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर 15 मार्च 2002 मध्ये. 15 मार्च 2002 मध्ये युवकांसाठी राष्ट्रीय आयोगाची स्थापना करण्यात आली. त्यानंतर महाराष्ट्रात लँड सिलिंग ॲक्ट केव्हा मंजूर झाला? तर 1962. 1962मध्ये महाराष्ट्रात लँड सिलिंग ॲक्ट मंजूर झाला. त्यानंतर केम्ब्रिज विद्यापीठातून गणितात पदवी मिळवणारे पहिले भारतीय कोण? योग्य उत्तर आहे रॅगलर शिवरामपंत परांजपे. रॅगलर शिवरामपंत परांजपे हे केम्ब्रिज विद्यापीठातून गणितात पदवी मिळवणारे पहिले भारतीय आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, आपण 50 प्रश्नांचा सराव करून घेतला आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रांना शेअर करा.
नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसह आपण भेटू. धन्यवाद.